रामकृष्ण हरी. आजच्या कथेचं नाव आहे परतफेड, भाग 1. शनिवार. एक शांत रम्य सायंकाळ. सूर्य मावळतीकडे झुकल्याने एक प्रकारची प्रसन्नता वातावरणात आलेली. पक्ष्यांचा किलबिलाट सुरू असतो. सहारे कुटुंबातही तशीच शांतता असते. मोठी मुलगी मिथिला ऑफिसच्या एका कार्यक्रमाकरिता बाहेर गेलेली असते. धाकटा मितेश परगावी असतो इंजिनिअरिंगसाठी. सुनील म्हणजेच मिथिलाचे वडील वाफाळलेला चहा घेत मोहम्मद रफीची गाणी ऐकत असतात. अचानक त्यांची नजर दुपारी आलेल्या कुरिअरवर जाते. अगं वीणा, या कुरिअरमध्ये काय आहे ते बघ तरी, मिथिलाचे वडील सोफ्यावर निवांत बसून आपल्या पत्नीला म्हणतात. अहो राहू द्या ना, ते मिथिलाच्या नावाने आलंय ना, मग तिलाच आल्यावर बघू द्या की, कशाला एवढी घाई करता? मिथिलाची आई स्वयंपाक खोलीतूनच ओरडते. जाऊ दे सोड, मीच कशाला उगाच टेन्शन घेतोय, मिथिलाचे वडील स्वतःशीच पुटपुटतात आणि गाणी ऐकण्यात पुन्हा मग्न होतात. रात्री 10:30च्या सुमारास मिथिला कार्यक्रमावरूनच जेवून घरी येते. आल्या आल्या तिची नजर त्या पार्सलवर जाते. बाबा, कुणाचं पार्सल हे? अगं तुझंच आहे, बघ की उघडून. बाबा आपले TV पाहतच उत्तर देतात. उघडलं का नाही मगापासनं? अगं ही तुझी आई तू आल्यावरच उघडायची म्हणत होती, बाबा उत्तरतात. म्हटलं तुझं पार्सल आहे तर तूच आल्यावरच उघडूयात, आई उत्तरली. मिथिला पार्सल उघडताच आश्चर्यचकित होते. त्यात काही कागदपत्र असतात. अगं कसले कागद आहेत? बाबा विचारतात. माहीत नाही, पण जमिनीचे वाटते, मिथिला प्रश्नार्थक आवाजात उतरते. बघू आणि इकडे. बाबा हात पुढे करून ती मिथिलाकडून घेतात. ओहो, हा तर सातबारा दिसतोय जमिनीचा. मिथिला प्रश्नार्थक आवाजात, सातबारा? कुठल्या जमिनीचा? बाबा कागदपत्र थोडा वेळ बारकाईने बघतात आणि एकदम आश्चर्यचकित होऊन, अगं हा तर त्या जमिनीचा सातबारा आहे जी नवजीवन संस्थेच्या नावे आहे आणि इतरही जमिनीचे सातबारा आणि कागदपत्र दिसतायत तिथे. काय? नवजीवनच्या जमिनीचा सातबारा? मिथिला चेहऱ्यावर आट्या आणत. हो, आपल्या स्वान काकांच्याच संस्थेची जमीन आहे ही, बाबा उत्तरतात. पण त्या आणि इतर जमिनीचे कागदपत्र आपल्याकडे कशाला पाठवलेत कोणी? आणि त्याचं आपण काय करणार? आई मधाच विचारते.
आता काय माहीत. पण हे विजयरावांना, विजयराव स्वान, कळवायला हवं. हो ना. पण मला सांगा, पार्सल पाठविणाऱ्याचं नाव असेल ना यावर? बघू द्या. मिथिला पार्सल हातात घेत बघते. धनंजय बुर्ले. हे कोण आहेत? मिथिला डोक्याला ताण देत विचारते. मी पण हे नाव पहिली वेळेस ऐकते आहे. आई म्हणते. मला हे नाव ऐकल्यासारखं वाटतंय पण माहीत नाही कुठे ते. मिथिला विचार करत उत्तर देते. बरं असू द्या. 11 झालेत. आता झोपूया. मी उद्या विजयरावांना जाऊन भेटतो. हे कागदही देतो आणि त्यांनाच विचारतो. ठीक आहे. बाबा, मी पण येईल तुमच्याबरोबर. मिथिला उत्तरते. ठीक आहे बाबा, येशील. चला, शुभरात्री. मिथिला या कडेवरून त्या कडेवर नुसती कूस बदलत राहते. त्या कागदपत्रासंबंधी आणि धनंजय बुर्ले संबंधी विचार तिच्या डोक्यात सुरू असतात. पण काही केल्या त्या सर्वांचा संदर्भ काही लागत नाही. सकाळी मिथिला बाबाबरोबरच नवजीवन संस्थेच्या ऑफिसात पोहोचते. आधीच फोनवरून कळविल्याने संस्थेचे अध्यक्ष विजयराव स्वान ऑफिसात आलेले असतात. विजयराव बारकाईने कागदपत्रे पाहू लागतात. ती कागदपत्रे पाहून ते आश्चर्यचकित होतात. कारण नवजीवन संस्थेचा जमिनीचा सातबारा हरवलेला असतो आणि ही त्याची डुप्लिकेट प्रत असते आणि ती अतिशय महत्त्वाच्या वेळी विजयरावांच्या हातात पडलेली असते. आता याचा कोर्टात पुरावा म्हणून उपयोग होईल. विजयराव आनंदी स्वरात ती प्रत दाखवत म्हणाले, हो, पण मला एक कळत नाही की ही महत्त्वाची कागदपत्रे आपल्याला पाठवणारा हा धनंजय बुर्ले नावाचा व्यक्ती तरी कोण आहे? बाबा प्रश्नार्थक स्वरात विचारतात. मिथिला ह्या सर्व गोष्टींचा काल रात्रीपासून विचार करत असते. त्यामुळे तिची नीट झोपसुद्धा झालेली नसते. आत्ताही ती त्याच विचारात मग्न असते. बाबा, मला आठवलंय हे धनंजय बुर्ले कोण आहेत ते. मिथिला अचानक उत्तरते. कोण? आपण मागच्या वेळेस मोरव्याला गेलो होतो, तेथून वापस येताना आपण एका गावकऱ्याला आपल्या गाडीत लिफ्ट दिली होती. त्याने आपलं नाव धनंजय सांगितल्याचं आता लक्षात येत आहे माझ्या. कोणता गावकरी? मला तरी काहीच आठवत नाही आहे. बाबा उत्तरतात. ते जोडपं होतं आणि त्यांच्या तान्ह्या बाळाला ताप आला होता. आपण नाही का त्यांना आपल्या गाडीत लिफ्ट दिली आणि त्यांना आपल्या इथल्या मेहरा हॉस्पिटलला सोडले?
हा हा, तो गावकरी खूप गयावया करीत होता. हा, आता आठवले. पण तोच धनंजय बुर्ले असेल कशावरून? बाबा विचारतात. त्याने आपलं नाव धनंजय सांगितल्याचं स्ट्राईक होतंय मला. अगं, तो तर त्या तलाठी कार्यालयातील कारकून होता ना? किती एकेकोर आणि नालायकपणे वागला त्या दिवशी आपल्याशी. आणि तू म्हणतेस की त्याने आपल्याला ही कागदपत्रे पाठवली असेल? शक्यच नाही. विजयराव विचारतात. हो काका, मला तरी वाटतं कदाचित त्यांनीच पाठवली असणार. अगं, त्याची तर त्या तलाठ्यासोबत मिलीभगत होती असं वाटतं. मग तो कशाला आपल्याला मदत करेल? विजयराव उत्तरतात. आपण एक काम करूया, प्रत्यक्षात मोरव्यालाच जाऊया. त्या दिवशी हा प्रश्न काही सुटायचा नाही. बाबा उत्तरतात. ते तिघेही तातडीने विजयरावांच्या गाडीने 50 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या मोरव्याला निघतात. गाडी सरळ तलाठी ऑफिसजवळ येऊन थांबते. परंतु रविवार असल्याने ऑफिस बंद असते. गावात थोडी विचारपूस केल्यावर धनंजयचं घर मिळतं. धनंजयचा चेहरा पाहिल्यावर तिघांनाही लगेच लक्षात येतंय की हा तोच व्यक्ती आहे ज्याला आपण त्या दिवशी लिफ्ट दिली होती. होय साहेब, मीच पाठवले ते कागदपत्र आपल्याला. अरे, पण त्या दिवशी आम्ही ह्याच कागदपत्राकरिता तुझ्या दप्तरात आलो तेव्हा तर बुवा तुझं वागणं काही वेगळंच होतं. विजयराव विचारतात. माफ करा साहेब, खूप मोठी चूक झाली हातून. पैशाने मला आंधळे बनवले होते. थोड्या पैशाच्या हव्यासापोटी मी हे सगळं करीत होतो. पण आता मला माझी चूक लक्षात आली आहे. असं काय घडलं ज्याने तुझ्यात एवढा बदल झालाय? बाबा विचारतात. रामकृष्ण हरी.